नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अभय जनार्दनराव गौरकर, मुक्काम पोस्ट सुकळीबाई, तहसील सेलू, जिल्हा वर्धा. SRTचे माझे दुसरे वर्ष आहे. मागील वर्षी या बेडवर पराटी होती आणि पराटीनंतर मक्का घेतलेला होता. आता इथे सोयाबीन आणि 2 तास सोयाबीन आणि 1 तास तुरीचं अशा पद्धतीने लागवड केलेली आहे टोकन यंत्राने. याच्यावर तणनाशकचा फवारा झाला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचं तण होतं, मोठं मोठं तण होतं, ते सध्या मरत आहे. आणि इथे मागील वर्षी आपल्याला 15 क्विंटल कापूस झाला आणि मक्का पण झाला 25 क्विंटल, दुसरं पीक. आता अशा प्रकारचा प्लॉट बसलेला आहे. थोडं हरा मराचं आहे, बाकी तण व्यवस्थित कव्हर झालं. आणि अशा प्रकारची इथे कुठलीही वाई न करता, मशागत न करता हा प्लॉट सोयाबीनचा असा बसलेला आहे. धन्यवाद.